अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब, शेअर आणि लाईक केला नसेल तर आत्ताच करा.
ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने 48 वर्षापूर्वी आमच्या स्टार स्पोर्ट्स क्लबने मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अफिलिएशन खाली एन. टी. केळकर memorial inter school cricket tournament सुरू केली. 48 वर्ष म्हणजे जवळजवळ 4-5 तप झाली आणि या माध्यमातून 750 खेळाडू मग रणजी ट्रॉफीमध्ये गेले, टेस्ट क्रिकेटमध्ये पण पुढे आले, टाइम शील्ड खेळले. म्हणजे ज्याला म्हणता येईल की राज्य पातळीवरचा, राष्ट्रीय पातळीवरच्या, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धेत या ठाणे जिल्ह्यातले खेळाडू खेळले, याचा आम्हाला खूप समाधान आहे आणि त्याच्याकरताच ही टुर्नामेंट आम्ही सुरू केली होती मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या रजिस्ट्रेशन खाली म्हणा किंवा अफिलिएशन खाली. ह्या टुर्नामेंटच्या या 48व्या वर्षाचा स्पर्धा जी आहे ती उद्यापासून म्हणजे 22 तारखेपासून दादोजी कोंडदेव स्टेडियमवर सुरू होत आहे. मला सांगायला आनंद वाटतो की निरनिराळ्या भागामधल्या विद्यालय, शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये भाग घेतात. ही स्पर्धा जी आहे ती अंडर 16 स्पर्धा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने ही स्पर्धा चालते. आपण देखील या स्पर्धा बघायला या, आमच्या या खेळाडूंना प्रोत्साहन द्या आणि 1 तारखेपर्यंत लागोपाठच स्टेडियमवर किंवा अन्य ठिकाणी काही मॅचेस ज्या आहेत त्या कल्याणला देखील मैदानामध्ये होणार आहेत. आणि एक ज्याला म्हणता येईल की ठाणे जिल्ह्यातली किंवा महाराष्ट्रातली एक दर्जेदार अशी स्पर्धा या निमित्ताने ही होत असते. आपणही या स्पर्धेला प्रोत्साहन द्या आणि आपण आवर्जून आमच्या या स्कूल बॉईजच्या खेळाडूंचा खेळ बघण्यासाठी अवश्य अवश्य त्या ठिकाणी व्हिजिट करा. धन्यवाद.